नमस्कार, Aradhya with Mom Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला पटकन होणारा एक पदार्थ दाखवणार आहे, तो म्हणजे तुम्ही पाहताय सुक्या गोलम्याची चटणी. गोलम्याची चटणी असं आम्ही कोकणामध्ये याला म्हणतो. एकदम पटकन तोंडी लावण्यासाठी किंवा भाजी भाकरीसोबत ही आपण रेसिपी बनवून खाऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे मी एक वाटी भरून गोलमा घेतलेला आहे. काही लोक याला सुकट असं सुद्धा म्हणतात. हा गोलमा मी आता भाजून घेते आहे. गॅस बारीक करून भाजून घ्यायचा आहे. हा गोलमा आपल्याला मासळी मार्केटमध्ये मिळून जाईल. गोलमा भाजताय तोपर्यंत मी इथे तुम्हाला 2 कांदे बारीक चिरून घेतलेले दिसत आहेत, एक टोमॅटो बारीक चिरलेला, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे आणि इथे तुम्हाला जिंजर आणि गार्लिक पेस्ट दिसते आहे. ही रेडीमेड आहे. तुम्ही घरात सुद्धा आलं आणि लसूणची पेस्ट करून घेऊ शकताय. गोलमा आपला भाजत आलेला आहे. भाजला की नाही हे आपल्याला असं कळतं बघा. आपण असा थोडासा चुरडून बघायचा हातावरती, बघा कुरकुरीत झालेला आहे. आपल्याला इथून बघता क्षणी कळतो. गॅस कमी ठेवूनच हा भाजायचा आहे. गॅस मोठा ठेवला तर तो जळू शकतो आणि मग त्याची चटणीची टेस्ट बदलते. तर आता हा गोलमा भाजून झालेला आहे. एका डिशमध्ये मी काढून ठेवला. त्याच तव्यावरती एक डाव भरून तेल घातलं. तवा गरम आहे. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. आता फोडणी देऊया. फोडणीसाठी मी इथे अर्धा चमचा राई घातली, पाव चमचा जिरं घातलं. आता याच्यामध्ये थोडासा मी हिंगसुद्धा घालते, म्हणजे आपलं पोट खराब होणार नाही. पोटासाठी हिंग चांगला असतो. हिंग घातला. त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता नक्की घालायचा, मस्त चव येते. लगेचच मी आता इथे कांदा घातलेला आहे. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले होते. छान असं आता परतून घेऊया. ही चटणी खूप छान लागते, टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून पहा. तर आता इथे 1-2 मिनिटापर्यंत कांदा परतून घेतला. कांदा अर्धवट शिजलेला आहे. आता लगेचच मी टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा छान असा परतून घेऊया. फ्रेंड्स, प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने आपले आपले पदार्थ बनवत असतात. मी इथे तुम्हाला माझी पद्धत दाखवते आहे. तुम्ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका.
आता इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला. छान असं परतून घेतलं. त्यानंतर मी लगेचच आलं आणि लसूणची पेस्ट घालते आहे. अर्धा चमचा भरून घातलेली आहे. ही पेस्ट घातल्यामुळे या चटणीला चव येते. तुमच्याकडे रेडीमेड आणलेली नसेल तर तुम्ही घरीसुद्धा बनवून घालू शकताय. एकदम बारीक करून घ्यायची आलं आणि लसणाची पेस्ट. व्यवस्थित असं मिक्स करूया. असं दाबून दाबून टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा आहे. आणि आता हे पावडरी आहेत, ह्या महत्त्वाच्या आहेत. इथे मी हळद घेतली आहे पाव चमचा, माझा घरगुती मसाला अर्धा चमचा, लाल तिखट आहे अर्धा चमचा आणि धणे जिरे पावडर आहे. तर ह्या सर्व मसाल्यांच्या पावडरी घातल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. छान अशी ही चटणी झालेली आहे बघा. व्यवस्थित तेलावर कांदा आणि टोमॅटोच्या मिश्रणामध्ये चटणी व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर लगेचच मी गोलमा घातलेला आहे, जो आपण भाजून ठेवला होता डिशमध्ये काढून. गॅसची फ्लेम एकदम कमी केलेली आहे. व्यवस्थित असं आता हे मिक्स करून घेते. तर मी इथे व्यवस्थित असं ढवळून घेतलेलं आहे. आता आपण 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. तर फ्रेंड्स, 2 मिनिटानंतर छान अशी एक वाफ काढून घेतलेली आहे आणि सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. मस्त छान असा सुगंध येतो आहे. आता एक मी सिक्रेट पदार्थ दाखवणार आहे, तो याच्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी हे जे काळं काळं दिसतंय ते कोकम आहे, जे आम्ही कोकणामध्ये सर्रास वापरतो. ही कोकमं 4 घेतलेली आहेत आणि एका कोकमाचे 2 भाग करून अशी छोटी छोटी तुकडे करून मी हे घातलेलं आहे आतमध्ये. याने सुद्धा छान चव येते. आणि ओली कोथिंबीर चिरून घातली आहे वरती आणि अशा प्रकारे छान मिक्स करून गोलम्याची चटणी तयार झालेली आहे. मस्त, हे बघा, छान अशी गोलम्याची चटणी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. तुम्ही नक्की ही चटणी करून पहा, मी दाखवलेल्या पद्धतीमध्ये खूप छान होते. त्याचसोबत आता मी भाकरीसुद्धा गॅसवर तव्यावर टाकलेली आहे.
भाकरीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी भाकरीचा व्हिडिओ टाकते, लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते भाकरीच्या व्हिडिओची. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे इतर व्हिडिओजसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. बरेच व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत यूट्यूबवर. तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून सर्व व्हिडिओ पहा. तुम्ही पाहताय भाकरी फुगलेली आहे. भाकरीचं पीठसुद्धा कसं बनवायचं, ही भाकरी ज्वारी आणि नाचणीची आहे, मिक्स भाकरी आहे. डायबिटीस पेशंटसुद्धा ही भाकरी खाऊ शकतात, अशी ही भाकरी आहे. या भाकरीचं पीठ कसं बनवायचं हे सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक शेअर करते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकताय. एका हातामध्ये मोबाईल आहे आणि मी शूट करते, त्याच्यामुळे भाकरी पटकन खाली जळाली होती. ही बघा समोर तुम्ही पाहू शकताय. मी व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही, जे आहे ते तुमच्यासमोर आहे. इथला भाग थोडासा काढून टाकून मी आता भाकरी खायला घेते. चला तर मग आता वेळ झाली आहे निरोप घ्यायची. पुन्हा भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, भाकरी खायला या.